अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजचा पण आज जो व्हिडिओ मी करणार आहे तो अतिशय म्हणजे प्रत्येकाच्या घरामधला, प्रत्येकाच्या कुटुंबातला हा गहन प्रश्न आहे. प्रत्येक कुलस्त्रीला भेडसावणारा हा प्रश्न आहे, काळजी पुर म्हणजे काळजी वाटणारा हा प्रश्न आहे. प्रत्येक घरामध्ये आजकाल हे जी गोष्ट आहे ती वाढत चाललेली आहे, तर ते म्हणजे व्यसन. व्यसन हा प्रकार इतका वाढत चालला आहे प्रत्येक घरामध्ये. आजकालची जी युवा पिढी आहे ती भरपूर प्रमाणामध्ये वाईट संगतीमुळे की ह्या लव ह्या व्यसनामध्ये लवकरात लवकर म्हणजे त्याच्या कचाट्यामध्ये येत चाललेली आहे. त्याच्यामुळे आपल्याला सांगता सुद्धा येणार नाही. आपलं जी आता मुलं आहेत, जी आता वय वाढतं वय आहे, त्यांना एवढं सांभाळायची गरज आहे. त्याच्यामुळे कधी कुठल्या गोष्टीचं व्यसन लागेल, कुठल्यांच्या संगतीने, कुठल्या वाईट मित्रांच्या संगतीने किंवा वाईट व्यक्तींच्या संगतीने कुठलं व्यसन लागेल त्याची गॅरंटी नाही. त्याच्यामुळे आता इतकं म्हणजे सोशल मीडिया असेल किंवा इतर ज्या गोष्टी असतील किंवा मोबाईल असेल, ह्या सगळ्या गोष्टींमुळे कशाचंही व्यसन कशाचंही व्यसन लागू शकतं. त्याच्यामुळे आपल्याला मुलांना सांभाळायची खूप जास्त गरज आहे. त्यातल्या त्यात खूप कुलस्त्रींचा किंवा खूप ताई भगिनींचा हा प्रश्न आहे की आमच्या घरामध्ये या या व्यक्तींना खूप जास्त व्यसन आहे. मग ती व्यसन म्हटलं तर मग दारूचं व्यसन असेल, तंबाखूचं असेल, मावा असेल, गुटखा असेल, नंतर इतर दुसरे जे काही व्यसन असेल, बाहेरच्या म्हणजे बाहेर काही प परसंबंध असतील पुरुषांचे ते व्यसन असेल, कुठल्याही प्रकारचं व्यसन, व्यसन म्हटलं की सगळ्या प्रकारची त्याच्यामध्ये व्यसनं आली. तर हे व्यसन प्रकार खूप कुटुंबामध्ये खूप ताई भगिनींचं अक्षरशः कुटुंब उद्ध्वस्त झालेलं आहे या व्यसनामुळे. त्याच्यामुळे आता आपल्याला बघायला गेलं ना, पहिलेच्या काळामध्ये ह्या गोष्टी जास्त प्रमाणात नव्हत्या, पण आत्ताच्या या काळामध्ये आपल्या जनरेशनमध्ये हे प्रमाण एवढं वाढलेलं आहे व्यसनाचं, म्हणजे कुठल्याही काही गोष्टींमुळे व्यसन म्हणजे ते पटकन लागतं आपल्याला. म्हणतो ना, चांगली गोष्ट लवकर एक्सेप्ट नाही होत आपल्याला, पण एखादं व्यसन जर वाईट गोष्ट व्यसन लागायचं म्हणलं तर इतकं पटकन लागतं ना माणसांना की म्हणजे त्याला आणि ती सुटत पण नाही लवकर. अक्षरशः ताई भगिनी इतक्या कंटाळून गेलेल्या आहेत त्या व्यसनामुळे, किंवा घरातल्या त्या व्यसन करून आलेल्या तो व्यक्ती व्यसन करून घरात येतो, पण घरात जी मुलं बाळं आहेत, वयस्कर व्यक्ती आहेत, आपण आहोत, त्यांना जो त्रास होतो किंवा त्यांना घरामधला जो वातावरण अशांतता होते, नंतर त्रास होतो घरामधल्या व्यक्तींना त्या गोष्टींचा, किंवा काही काही ताईंना भगिनींना मारपीट होते, अशा खूप खूप गोष्टी खूप कुटुंबामध्ये आहेत. आपण जर पाहायला गेलं खूप कुटुंबामध्ये व्यसनामुळे अक्षरशः कुटुंब उद्ध्वस्त झालेली आहेत, नवरा बायको वेगवेगळे झालेले आहेत, अक्षरशः घटस्फोटापर्यंत गोष्टी गेलेल्या आहेत, पण व्यसन हा प्रकार काही सुटत नाही आहे. त्याच्यामुळे या व्यसनावरतीच आज मी खूप मोठी सेवा, खूप मोठी सेवा जी उपायच म्हणेल, शंभर टक्के उपाय सेवा घेऊन आलेली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पूर्ण देणार आहे की जर तुम्हाला तुमच्या घरातल्या एखाद्या व्यक्तीचं व्यसन सोडवायचंच असेल, शंभर टक्के सोडवायचं असेल, तर ते व्यसन सोडवण्यासाठी आजचा जो उपाय सांगणार आहे, सेवा सांगणार आहे, ते अतिशय महत्त्वपूर्ण आहे. प्रत्येक मी सांगेल, प्रत्येक मग घरातला कर्ता पुरुष असेल किंवा एखादा सक्षम पुरुष असेल घरामध्ये, तो सुद्धा ही सेवा करू शकतो. घरातल्या ताई, भगिनी, माता, ह्या सेवा करू शकतात. मुलं मोठी असतील तर मुलं सुद्धा करू शकतात. त्यांच्या घरातल्या एखाद्या व्यक्तीसाठी आईला वाचता येत नसेल तर मुलगा मुलगी करू शकतं ही सेवा, कोणीही करू शकतं. फक्त जी व्यक्ती व्यसनाधीन आहे तिला हे सेवा करून तुम्हाला ते सेवा कशी म्हणजे ती सेवा केल्यावर त्या व्यक्तीचं व्यसन कसं सुटेल त्याबद्दल संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. आणि खरं सांगेल, आजचा व्हिडिओ तुम्ही इतकं जास्तीत जास्त शेअर करा ना की ज्यांच्या कोणाच्या घरामध्ये म्हणजे व्यसनाधीन व्यक्ती आहेत, मग ते व्यसन तुम्हाला सांगितलं कुठलंही व्यसन असेल ते व्यसन सुटण्यासाठी त्यांना खूप जास्त प्रमाणामध्ये उपयोग म्हणजे फायदा होणार आहे या व्हिडिओचा, या माहितीचा. त्याच्यामुळे नक्कीच सांगेल की कारण की खूप गावामध्ये केंद्र नाही आहे, त्याच्यामुळे मार्गदर्शन नाही आहे, सेवा त्यांना काय कशी करायची ती माहिती नाही आहे. त्याच्यामुळे आपल्या एका शेअर एखादा व्हिडिओ शेअर माहिती शेअर केल्यामुळे असेल किंवा आपल्या तोंडावाटे का होईना शेजारी पाजारी आपण बघतो, खूप ठिकाणी दिसतं आपल्याला, अक्षरशः डोळ्याने दिसतं की व्यसन वाढलेलं आहे, लोक व्यसन व्यसन करून घरी येतात. मग ते कुठलंही असेल, असं नाही म्हणते की दारूचंच, दारू मांसाहार असेल, एखाद्याला खूप प्रमाणात जास्त रोजच मटण मांस खायची इच्छा असते, खूप जास्त घरामध्ये काही सणवार बघत नाही पण रोज खायची इच्छा असते, एवढं ते त्याच्या आहारी गेलेले असतात. मग तंबाखूची व्यसन असेल, अक्षरशः लटलट अंग कापतं लोकांचं, तंबाखू नाही खाल्ली, सिगरेट नाही ओढली किंवा एखादा दारू नाही पिली की अक्षरशः त्यांचं अंग शहारतं, त्यांना ते कधी घेईल असं होतं. अक्षरशः कोणी कोणी दिवसा ढवळ्या सकाळी सकाळी व्यसन करून बसलेले असतात. अक्षरशः हा म्हणजे रस्त्याच्या कडेला जर बघितलं ना मुलं, अक्षरशः जे कमी वयातले जे पण मुलं असतात ते पण पानटपरीवर उभे असतात खात मावा किंवा तंबाखू. त्याच्यामुळे आजकाल आपल्याला आपल्या जर तुम्हाला वाटत असेल आपल्या घरातल्या मुलांना या व्यसनापासून लांब राहावं त्यांनी, किंवा आपल्या घरातले जे कर्ते पुरुष आहेत किंवा पुरुष मंडळी आहेत, मुलं आहेत, त्यांनी ह्या ह्या सगळ्या व्यसनापासून लांब राहावं. त्यांचे जर व्यसन असेल ऑलरेडी तर त्या व्यसनातून त्यांची सुटका कशी होईल त्याबद्दल आजची माहिती आहे. व्हिडिओ पूर्ण बघा, सगळी माहिती कळेल तुम्हाला कशी सेवा करायची, काय उपाय करायचा आहे. चला ते व्हिडिओला सुरुवात करते, जास्त काही वेळ घेत नाही मी तुमचा. तर तुम्हाला विषय तर कळाला आहेच, पण पण त्याआधी व्हिडिओला सबस्क्राईब केलं नसेल तर अजूनही तर नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. तर तुम्हाला सांगायचं म्हटलं की व्यसनाधीन, व्यसन म्हटलं की आपल्या प्रत्येक घरामध्ये व्यसन हे आहेच, प्रत्येकाच्या घरात आहे. असे खूप रेअर, असे खूप कमी, मी तर कमी म्हणण्यापेक्षा म्हणेल की जे जे स्वामी भक्त आहेत, अक्षरशः मनाने शंभर टक्के स्वामी भक्त आहेत, स्वामींच्या सेवेत आहेत, स्वामींच्या म्हणजे केंद्रामध्ये आरतीला जातात, स्वामींच्या सेवेत आहेत, पारायण करतात, रोजची नित्यसेवा करतात, त्या घरामध्ये मी शंभर टक्के काय एक हजार टक्के सांगू शकते की त्या घरामध्ये कुठल्याही प्रकारचं व्यसन हे नसणार, कुठलीही व्यक्ती व्यसनाधीन नसेल, ते कुटुंब सुखी आनंदी असणार, हे मी शंभर टक्के सांगू शकते. माझ्या कुटुंबावरून तरी सांगू शकते की माझ्या घरात कुठल्याही व्यक्तीला स्वामींच्या कृपेने कुठल्याही व्यक्तीला काही व्यसन नाही आहे. ही स्वामींचीच कृपा आहे. कारण की मी सांगू शकते की जो स्वामींच्या मार्गाला आला किंवा जो स्वामींच्या मार्गात आहे तो कधीही वाईट व्यक्ती व्यक्तीच्या संगतीला लागणार नाही आणि वाईट व्यसन सुद्धा त्याच्याकडे येणार नाही, तो सुद्धा त्या व्यसनाकडे जाणार नाही, स्वतःहून तो परावृत्त होईल त्याच्यापासून, शंभर टक्के गॅरंटी आहे. त्यातल्या त्यात कमी वयात आपल्या ज्या घरातली मुलं आहेत त्यांना आता म्हणून सांगतो की बाल संस्कार वर्ग आपल्या केंद्रामध्ये सुरू आहे, तिथे मुलांना पाठवा.
जेणेकरून आपले मुलं वाढत्या वयामध्ये त्यांना कळतील स्वामी कोण आहेत, मार्ग काय आहे, सेवा कशा करायच्या, चांगल्या गोष्टी काय आहेत, आई वडिलांची सेवा कशी करावी, आई वडिलांना कसं म्हणजे आपले घरात जे आई वडील आहेत त्यांना कसा मानपान द्यावा किंवा कसे संस्कार त्यांच्यावरती घडतील, हे सगळे बालसंस्कार वर्गामध्ये शिकवलं जातं. त्याच्यामुळे त्यांना बालसंस्कार वर्गामध्ये जास्तीत जास्त प्रमाणात पाठवा. कमी वयातले छोटे मोठे जी मुलं आहेत त्यांना सगळ्यांना पाठवा. जास्त शिकलेली मुलं जरी घरामध्ये असली, नोकरी करणारी अविवाहित मुलं असतील त्यांना सुद्धा आरतीला केंद्रात घेऊन जा. चल रे बाबा मला केंद्रात सोड, त्या निमित्ताने त्याची केंद्रात पाय लागतील, तिथं वातावरण एखादी आरती अटेंड करायला लावा त्यांना. ते जे एकदा तिचं वेड लागलं ना त्या गोष्टींचं की परत ते कुठल्या वाईट गोष्टींना लागणार नाहीत. त्याच्यामुळे जर एखादी व्यक्ती जर आतापासूनच आपण आपल्या छोट्या मुलांना मुलींना जर केंद्रात नेलं, त्यांना त्या म्हणजे सेवा एखादी जपमाळ करायला लावली तर शंभर टक्के गॅरंटी सांगते की पुढे जाऊन ती मोठी होऊन कुठल्याही व्यसनाच्या आहारी जाणार नाहीत, नक्कीच जाणार नाहीत. तर आता तुम्हाला जे घरामधली आपली कट्टर कट्टर व्यसनाधीन व्यक्ती आहे त्यांचं व्यसन सोडण्यासाठी उपाय सांगते. तुम्हाला काय करायचं आहे, सर्वप्रथम तुम्हाला काय करायचं आहे, ज्या ताई भगिनी आहेत किंवा कुणीही घरातली व्यक्ती असेल, सज्ञान व्यक्ती, तिने काय करायचं आहे, एक आल्याचा तुकडा घ्यायचा, आलं म्हणजे अद्रकचा तुकडा घ्यायचा आहे, त्याच्यावरती लिंबू पिळायचा आहे, पूर्ण लिंबू पिळायचा नाही, एक अर्धी फोड पिळायची आहे, आलं केवढं आहे त्या प्रमाणात लिंबू पिळायचा आहे, त्याच्यावर थोडीशी काळी मिरीची पूड असेल ती टाकायची आहे आणि हे जे आहे ते पूर्ण वाळू द्यायचं आहे, पूर्ण कडक वाळू द्यायचं आहे. वाळून झालं की त्याला एक दोन दिवस लागतील समजा वाळायला, पूर्ण कडक वाळू द्यायचं आणि वाळल्यानंतर त्याची पूड करून घ्यायची. आणि तुमच्या घरातली जी कोणी व्यक्ती आहे जिला दारू प्यावीशी वाटते आहे, मावा खावासा वाटतो आहे, म्हणजे व्यसन आहे, तंबाखू असेल, गुटखा असेल, सिगरेट असेल, या सगळ्या गोष्टींचं व्यसन असेल तर त्यावेळेस ज्या ज्या वेळेस त्यांना ते खावंसं वाटेल, प्यावंसं वाटेल, व्यसन करावंसं वाटेल, त्यावेळेस त्यांना ह्याची पावडर, ह्या जी आलं तुम्हाला लिंबू आणि जी काळी मिरीची पावडर आहे त्याचं वाळवून पावडर करायची आणि ते त्यांना खायला द्यायचं. हे तुम्ही जी उपाय आहे तुम्ही एक एकवीस दिवस कंटिन्यू एकवीस दिवस हा उपाय करा, बघा तुम्हाला स्वतः फरक जाणवेल. आणि हा उपाय मी माझ्या मनाने कुठल्याही प्रमाणे सांगत नाही आहे, हे आपल्या केंद्रातूनच आदरणीय चंद्रकांत दादा म्हणजे आपले गुरुपुत्र जे आहेत त्यांनी सांगितलेला हा उपाय आहे. त्याच्यामुळे हा उपाय नक्की करून बघा. आपल्या केंद्रातून जी माहिती मिळते, मार्गदर्शन मिळते, तेच मी तुमच्यापर्यंत पोहोचवत असते. त्याच्यामुळे हा उपाय एकवीस दिवस लगातार करायचा आहे. आणि आपल्या जे कोणी घरात व्यसनाधीन व्यक्ती आहे ज्यांना खाव खायची इच्छा होते त्यावेळेस त्यांना हे पावडर आहे ते खायला द्यायची आहे. हे एक झाला उपाय. दुसरा उपाय ती म्हणजे आहे सेवा. तर सेवा कशी करायची ती तुम्हाला सांगते. सेवा तुमच्या घरामध्ये जर आपल्या दिंडोरी केंद्रातून घेतलेलं महादेवाची पिंड असेल किंवा महामृत्युंजय यंत्र असेल तर ते जे देवघरात असेल तर त्याच्यावर तुम्हाला कंटिन्यू म्हणजे संकल्पयुक्त नाही म्हणणार मी, रोज रोजच जर तुम्हाला वाटत असेल की आपल्या घरातलं जे आजार पण आहे, व्यसनाधीन तर व्यक्ती ही ह्या सेवेतून सुटणारच आहे, पण आजार पण एखाद्या व्यक्तीला असेल, आपल्या घरामध्ये कुठल्या प्रकारचा आजार पण येऊ नये, आपल्याला कुठल्याही प्रकारची म्हणजे आजार जडू नयेत, एखादी घरामध्ये व्यक्ती आजारी असेल तर तिचं आजार पण म्हणजे पूर्णपणे कमी व्हावं, ती बरी व्हावी वाटत असेल तर नक्कीच ही सेवा त्याला सुद्धा उपयोगी पडणार आहे, जी मी आता सांगणार आहे. व्यसनाधीन व्यक्तींना सुद्धा ही उपयोगी पडणारच आहे सेवा. तर तुम्हाला सांगितल्याप्रमाणे महा महादेवाची पिंड घ्या किंवा महामृत्युंजय यंत्र घ्या, दोन्हीपैकी एक घ्या. ते तुम्हाला तांबडामध्ये घ्यायचं आहे. शुद्ध पिण्याच्या पाण्याचा त्याच्यावरती तुम्हाला अभिषेक करायचा आहे. रोज रोज तुम्ही ही सेवा चाळीस दिवस अभिषेक करून काय सेवा करायची सांगते मी तुम्हाला. चाळीस दिवस कंटिन्यू लगातार करायची आहे. सोमवारी करायची तर करायचीच, महादेवाचा दिवस असतो आपला, त्याच्यामुळे आपला सोमवारी पण ही सेवा करायची आहे आणि कंटिन्यू चाळीस दिवस रोज ही सेवा करा. जी सांगते महादेवाच्या पिंडीवर किंवा महामृत्युंजय यंत्रावरती तुम्हाला अभिषेक करायचा आहे शुद्ध पिण्याच्या पाण्याचा. त्याच्यावरती काय अभिषेक करायचा आहे म्हणून तुम्हाला नित्यसेवेच्या पोथीमध्ये दिलेला आहे. संस्कृतमध्ये रुद्र आणि रुद्र प्राकृत आणि संस्कृत दोन्ही पण आहे. ते संस्कृत पठण म्हणजे रुद्र पठण करायचं आहे अभिषेक करत करत तुम्हाला. ते झालं. नंतर तुम्हाला शिवमहिम्न स्तोत्र प्राकृत आहे, संस्कृत आहे, तुम्ही कोणतंही वाचू शकता, जे जमतं ते वाचू शकता. शिवमहिम्न स्तोत्र पण पठण करायचं आहे. महामृत्युंजय मंत्र आहे तो एकदा पठण करायचा आहे. एक मा म्हणजे ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधिन पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधनानन मृत्युन्मुक्षीयमामृतात, हे तुम्हाला एक माळ जप करून अभिषेक करायचा आहे. नंतर तुम्हाला का शिवअष्टोत्तर नामावर असेल ती पठण करा किंवा कालभैरवाष्टक असेल एक वेळ एक एक वेळेस हे सगळं पठण करायचं आहे. आणि जे काही तीर्थ तयार होईल अभिषेकाचं ते तीर्थ तुम्हाला एका ता तांब्यामध्ये काढून घ्यायचं आहे आणि घरातल्या प्रत्येक व्यक्तीला द्यायचं आहे. जी कोणी व्यक्ती घरात आजारी आहे, खूप जास्त आजारी आहे, तिला ते तीर्थ चाळीस दिवस रोज द्या. बघा तुम्ही स्वतःहून अनुभव घेताल, ती व्यक्ती बरी झालेली तुम्हाला स्वतःहून तिच्यात तुम्हाला सुधारणा झालेली दिसेल. त्यातल्या त्यात घरात जी व्यसनाधीन व्यक्ती आहे ती हे तीर्थ घ्यायला तयार होणार नाही लगेच, त्याच्यामुळे तिला चहाच्या चहामधून, पाण्या पिण्याच्या पाण्यातून किंवा जेवणातून कशाही प्रकारे तिच्या त्या जी व्यसनाधीन व्यक्ती आहे तिच्या मुखामध्ये, पोटात हे पा तीर्थ गेलंच पाहिजे. कारण की हे रुद्र शिवमहिम्न म्हटलेलं जे तीर्थ आहे महामृत्युंजय यंत्रावर किंवा महादेवाच्या पिंडीवर, ते जे तीर्थ तयार होईल अभिषेक करून मनोभावे श्रद्धेने करायचं आहे. ही जी सेवा सांगितली आहे ती, आणि ती सेवा करताना तुम्हाला श्रद्धा अतिशय महत्त्वाची आहे आणि तुम्हाला विश्वास महत्त्वाचा आहे की या सेवेने माझ्या घरातील जी व्यसनाधीन व्यक्ती आहे किंवा एखादी आजारी व्यक्ती आहे ती नक्कीच पूर्णपणे ब बरी होणार आहे या येत्या चाळीस दिवसामध्ये जी मी सेवा पूर्ण करणार आहे त्याच्यामध्ये. तर तुम्हाला हे असं श्रद्धा विश्वास असायला हवा सेवेवरती आणि मगच ती लागू पडेल. एखादी आपण कसं पॉझिटिव्ह थिंकिंग जर ठेवली ना तर ती पॉझिटिव्ह गोष्टी आपल्या आयुष्यामध्ये होतेच. त्याप्रमाणेच एखाद्या सेवेमुळे आम्हाला अनुभव येणार, मला शंभर टक्के अनुभव येणार आणि माझ्या ह्या तीर्थामुळे आमच्या घरामध्ये बदल घडणार असं जर वाटलं तुम्हाला तर नक्कीच ती सेवा लागू पडते. त्यातल्या त्यात तुम्हाला सांगितलं की हे जे अभिषेक करायचा आहे रुद्रयंत्रावर किंवा महामृत्युंजय सॉरी महामृत्युंजय यंत्रावर किंवा महादेवाच्या पिंडीवर तो चाळीस दिवस कंटिन्यू करायचा आहे. ते तीर्थ तुम्ही व्यसनाधीन व्यक्तींना, आजारी व्यक्तीला, कट्टर जर व्यसना व्यसन असेल, खूप वर्षापासूनचं व्यसन असेल तर ते म्हणजे ते सुटायला थोडासा वेळ लागेल, पण हा अभिषेक बंद करायचा नाही. रोज तीर्थ कशा ना कशा वाटे त्यांच्या मुखामध्ये हे गेलंच पाहिजे, याची तुम्हाला काळजी घ्यायची आहे. तर अशा प्रकारे हे उपाय करा आणि ही सेवा नक्की करा. अतिशय अतिशय शंभर टक्के उपयोगी पडणारी सेवा आहे. ज्यांच्या कोणाच्या घरामध्ये व्यसनाधीन व्यक्ती आहे त्यांनी नक्कीच ही सेवा करा, हे उपाय करा आणि आपल्या घरात जे कोणी व्यक्ती असेल त्यांना व्यसनापासून ला लांब ठेवा आणि व्यसनापासून ते लांब होतीलच या सेवेमुळे, शंभर टक्के गॅरंटी आहे. त्याच्यामुळे आजची सेवा माहिती आवडली असेल तर नक्की व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि श्री स्वामी समर्थ.